जिंतूरात अंगठ्याची मूर्ती करत म्हणून भामट्याने चोरली अंगठी. जिंतूर पोलिसात दोन अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा नोंद. परभणी जिल्ह्यातील जिंतूर बस स्थानक परिसरात तुमच्या सोन्याची अंगठी काढून द्या, त्यांना शनी महाराजाची मूर्ती बनवून देतो असे म्हणत विश्वासात घेऊन भामट्यांनी वृद्धाजवळ सहा ग्राम वजनाचे सोन्याची अंगठी काढून घेत त्याची फसवणूक केली. ही घटना आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी दहाच्या सुमारास घडली असून सदर घटना बसस्थानक परिसरात घडली असून जिंतूर पोलिसात दोन अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत दादाराव बनसीसेठ डहाळे यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की बसस्थानक परिसरात दोन भामटे भेटले. त्यातील एकाने रस्त्यावर पडलेले खडा उचलून त्याचा रुद्राक्ष बनवून दाखविले. त्यानंतर भामट्याने फिर्यादीला तुमच्या हातातील सोन्याची अंगठी काढून द्या, शनी महाराजाची मूर्ती बनवून देतो असे म्हणत विश्वासात घेतले. फिर्यादीला भुरळ पडून सोबत असलेल्या दुसऱ्या अनोळखीने फिर्यादीची अंगठी वीस रुपयाच्या नोटमध्ये गुंडाळून त्यांच्या खिशात टाकण्याचा भास केला. हात चालाखीने अंगठी चोरली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी जिंतूर पोलीस स्टेशन गाठून जिंतूर पोलिसात दोन आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मेत्रे करत आहे. दरम्यान जिंतूरात दिवसेंदिवस चोरीच्या घटना घडत असल्यामुळे जिंतूर पोलिसांनी या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात यावी म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.